विभागातील तीनशे अठ्ठ्याण्णव शाळांमध्ये दोनशे दहा शिक्षक झाले संगणक साक्षर. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई आणि स्किलट्री कन्सल्टिंग लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती विभागातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या सर्व जिल्ह्यातील तीनशे अठ्ठ्याण्णव शाळांमधील जवळपास दोनशे दहा शिक्षक संगणक साक्षर झाले आहे. शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी अमरावती येथे तेरा एप्रिल रोजी एकदिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन I C T state project head Rafia Reshi यांनी केले. I C T प्रकल्प जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये अमरावती विभागातील तीनशे बत्तीस शाळा गट साधन केंद्रामध्ये चालू होता. यावर्षी या I T C प्रकल्पामध्ये सहासष्ट नवीन शाळा गट साधन केंद्रात वाढ झाली आहे. प्रशिक्षण शिबिरास अमरावती व नाशिक विभाग प्रमुख Ajit Dhasade, central operation head Sachin Patade, प्रशिक्षक मनोज ढवळे आणि अमरावती विभागातील सर्व जिल्ह्यांचे जिल्हा समन्वयक, तालुका समन्वयक आणि सर्व संगणक प्रशिक्षक उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद आडसूळ आणि सरस्वती विद्यालय कळंबी महागाव या शाळेवर कार्यरत असलेले शिक्षक श्री एजाज देशमुख सरांनी आपले वर्षभराचे अनुभव शेअर केले आणि त्यांचे सत्कार श्री रफिया मॅडम यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.